या ठिकाणी लढणार आहोत. आणि म्हणून हे जे यश आहे, हे यश या ठिकाणी अर्चना या ठिकाणी गेल्या 10 दिवसापासून अन्नत्याग या ठिकाणी उपोषण केलेलं आहे. आज आदरणीय श्री डोंगरे डॉक्टर साहेब यांच्या हॉस्पिटलमध्ये गेल्या 3 दिवसापासून या ठिकाणी ॲडमिट आहे आणि त्यांनी या ठिकाणी 1 रुपया हे बिल या ठिकाणी घेतलेलं नाही. आज आम्हाला या ठिकाणी सुट्टी होणार आहे आणि म्हणून अशा डॉक्टरांचं पण या ठिकाणी अभिनंदन करतो. या ठिकाणी सर्वांचे मी पत्रकार बांधवांचे देखील या ठिकाणी खूप खूप या ठिकाणी आभार व्यक्त करेल. आणि आपण या ठिकाणी सर्वांनी आमच्या वेळोवेळी सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण सर्वांनी बातम्या लावल्या आणि आमच्याकडे या ठिकाणी द्यायला काही नसतं तरी देखील आपण या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी आपण सर्व उपस्थित राहतात, त्याबद्दल तुमचे खूप खूप या ठिकाणी आभार. आणि पुन्हा एकदा डॉक्टर डोंगरे साहेबांच्या ठिकाणी खूप आभार मानतो, कारण दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये मोठ्या जर जायचं ठरलं, कारण 10 दिवस उपोषण झाल्याच्या नंतर आज 3 दिवस उपोषण ट्रीटमेंट चालू आहे, म्हणजे याचं भाडं जर बघितलं तर 5000 रुपये भाडं आहे या रूमला. परंतु या ठिकाणी डॉक्टरांनी एवढे MBBS doctor आणि तरी देखील 3-3 वेळेस या ठिकाणी ते उपस्थित राहतात, चेक करतात, त्यांचे या ठिकाणी खूप आभार मानतो. त्यांचं हे योगदान या ठिकाणी आम्ही कधीही विसरणार नाही. आणि निश्चितच हे आणखीन आम्हाला या ठिकाणी जी सलाईन रूपी जी ऊर्जा या ठिकाणी तिला दिली आणि त्या ऊर्जा रूपी या ठिकाणी निश्चितच परत आम्ही समाजासाठी
खायला दिलं काय?
नाही ना खायला ना आता पाणी
नारळ पाणी, नारळ पाणी वगैरे दिलं. 200 200 200. कसं आहे? बरं वाटतं? चक्कर वगैरे? खायला देताय का?
खायला दिलं ना, किती ज्यूस आणि ते दिलं, नारळ पाणी.
हां, कुठं पोटात दुखतंय? नाही, आता अन्न द्यायचं.
पोळी दिली, चला मग डाळ भात.
हां, डाळ भात वगैरे.